बँक ऑफ इंडियाच्यावतीने शेतकरी, कष्टकरी आणि महिलांचा सन्मान करून कर्ज वाटप. बँक ऑफ इंडियाच्या वतीने बँक राष्ट्रीयीकरणाच्या स्मृतिप्रित्यर्थ एकोणीस जुलै हा दिवस किसान दिवस आणि जुलै महिना किसान माह म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बँकेच्या भारतातील आणि रायगड जिल्ह्यातील सर्व शाखांमध्ये शेतकरी, कष्टकरी आणि महिलांचा सन्मान करून त्यांना कर्ज वाटप केले जाते. बँक ऑफ इंडियाच्या रायगड विभागातर्फे अलिबाग येथे किसान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी किशन जावळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना त्यांनी आधुनिक शेती, शासकीय योजना आणि बँकेच्या योजनांचे लाभ घेण्याचे आवाहन केले. आनंद जोशी, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.